हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण परवा एक व्हिडिओ केला होता, आपल्याला जखमी करतात थोडी काही नाती, तर ती नाती सोडून द्यावी, पण कधी कधी सोडून देता येत नाही. त्या व्हिडिओखाली एक प्रश्न आलेला आहे आपल्या एका सबस्क्रायबर ताईंचा. खूप छान प्रश्न आहे. आधी प्रश्न वाचते मी, नंतर ह्याच्याबद्दल आपण बोलूया. त्या म्हणतात, हॅलो मावशी, मला बाकीच्यापेक्षा मला माझे नवऱ्याचा स्वभावाचा त्रास होतो. त्याला अजिबात भावना नाहीत. घरातली कर्तव्य फक्त करतो, परंतु समज समजून घेत नाही. माझ्या मुलांशी व माझ्याशी प्रेमाने वागत नाही. त्याचे सर्व नातेवाईकांशी भांडणं आहेत, त्यामुळे ते नातेवाईक आमच्याशी कोणतेही कॉन्टॅक्ट ठेवत नाहीत. परंतु तो ऑफिसमध्ये किंवा इतर लोकांशी, विशेष करून लेडीज जास्त भावनिकरित्या रिलेशन ठेवतो, त्यांचे विचारपूस करतो. मला या गोष्टीचा खूप त्रास होतो. मी अशा नवऱ्याशी कसे हँडल करावे, कृपया मला सांगा. खूप छान प्रश्न आहे ताई. हा प्रश्न तुमचाच नाही आहे, आपल्या बरेच लेडीजचा हा प्रश्न असतो. पण बरेच जणींना धाडस नसते बोलून दाखवायचं किंवा मी कसं बोलू हा विचार करतात. खूप सुंदर प्रश्न आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता तुम्ही ऐकून घ्या. का म्हणजे ते का करतात असं, किंवा ते ना त्याच्यामुळे तुमच्यावर काय इफेक्ट होतो आणि तुम्ही कसं वागावं, हे सगळ्याचं मी तुम्हाला डिटेल्ड माहिती देणार आहे. हे बघा, तुम्ही सांगितले ते आपली कर्तव्य व्यवस्थित करतात, म्हणजे ते तुम्हाला काही कमी करत नाहीत, मान्य आहे. आणि पहिल्यांदा आपण सायकॉलॉजी ऑफ मॅन आणि वुमन जराशी समजून घेऊया. का म्हणजे बरेच वेळेला हे सगळं आपलं मिसअंडरस्टँडिंग म्हणेन मी, हे आपण ती सायकॉलॉजी समजून घेत नाही म्हणून वाटते. आपल्याला वाटते आपण कसं वागतो तसं समोरच्यानं वागावं, पण तो समोरचा वेगळा आहे.
प्रत्येकजण आपण इंडिव्हिज्युअल्स वेगळे आहोत, युनिक आहोत. जनरली आपले लेडीज काय करतो माहिती आहे का, आपल्याला प्रेम असं व्यक्त करता येते. फॉर एक्झाम्पल मी सांगते, तुमचं मूल आहे, तुम्ही मुलाला काय करता, घट्ट मिठी मारता, त्याला किस करता, अयो बाळा माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, म्हणून असं घट्ट मिठी मारून वगैरे तर तुम्ही एक्सप्रेस करता. पण पुरुष बाबा, बाबाचं पण प्रेम असते त्या मुलावर तेवढंच, पण तो असं काही करतो का? नाही. म्हणजे प्रेम व्यक्त करणं किंवा एक्सप्रेस करणं स्त्रियांची पद्धत वेगळी आहे आणि पुरुषांची पद्धत वेगळी आहे. हे झालं पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना वाटत असेल, अहो ही आपलीच माणसं आहेत, हे ना काय मी दाखवायला पाहिजे का, माझं प्रेम आहे त्यांच्यावर, माझी काळजी आहे, त्यांच्यासाठी तर करतोय ना. हे एक झालं. आणि एक आपल्या सर्वांचं मेन कारण म्हणजे आपण लहानपणी काहीतरी बघतो किंवा त्याच्यावरनं आपले मनात एक टाईपचं पिक्चर तयार झालेलं असते. लहानपणी आपण बघितलेलं असते, आपली आई असेल किंवा काकू असेल, मावशी असेल किंवा आईची मैत्रीण असेल, कुठे आपण बाहेर जातो, तिच्या मैत्रिणीच्या घरी जातो, एक घरी गेल्यावर बाबांना सांगायचं नाही हे म्हणतात, किंवा शाळा सुटून मुलाला घरी घेऊन जाताना, हे मी प्रत्यक्ष बघितलेलं सांगते, काही आया मुलांना खायला घेऊन देतात रस्त्याचे बाजूचं, जंक फूड असेल, भेळ असेल, पाणीपुरी असेल काही, आणि बाबांना सांगायचं नाही आहे असं म्हणतात. हे सगळं ते लहान असताना ते मुलाचे मनात असं कोरलेलं असते. त्याला वाटते माझी आई किंवा ती काकू, ती मावशी असं वागत होती, माझी बायको पण असं वागत असेल का, हा त्याचे मनात. पण हे आपण हळूहळू काढू शकतो, नंतर सांगणार आहे मी तुम्ही कसं वागायचं तेव्हा या सगळ्या गोष्टींचं. हे सुद्धा बघितलेलं असते. हे आपल्या मनात असं पिक्चर होते. सपोज आपण एखादा खूप छान गुजराती माणूस, श्रीमंत माणूस, पण हेल्पफुल, छान आपले रिलेशनमध्ये आलेला असतो किंवा आपले बघण्यात आलेला असतो, तेव्हा आपण काय म्हणतो, ह सगळी गुजराती माणसं श्रीमंत आहेत, चांगली आहेत, अमुक म्हणतो, असं असते का? किंवा एकात कुठल्याही स्टेटचा माणूस आपल्याला खूप कर्मकांड बघताना, असं माणुसकीवर विशा विश्वास नाही, त्याला कर्मकांडावर विश्वास असला भेटतो. मग आपण सगळीच ती माणसं तशी असं आपल्या मनात पिक्चर झालेलं असते, पण तसं नसते. त्यामुळे हे पण प्रत्येकाचं थिंकिंग किंवा विचार करण्याचे पद्धतीला लहानपणी आपले मनात कसं कोरलेलं आहे, आपण काय बघितलेलं आहे, त्याच्यावरनं पण आपण विचार करत असतो. किंवा दिल्लीतली माणसं खूप हेल्पफुल, खूप चांगली, म्हणजे दिल्लीवाले म्हणजे दिलवाले असं म्हणतात. हे कशामुळे? आपण बघितलेलं असते, आपले काहीतरी एक तसं थिंकिंग, थॉट प्रोसेस निर्माण झालेला आहे, विश्वास निर्माण झालेला आहे, म्हणून असं त्यांचे तरी कुठेतरी काहीतरी झालेलं असेल. आता हे झालं त्यांचे बाजूनं. ते काय करतात? ड्युटी व्यवस्थित करतात, कुठेही काही कमी पडत नाहीत. हां, प्रेम व्यक्त करायचं. मी म्हटलं पुरुषांची वेगळी तरा असते, बायकांची वेगळी तरा असते. तुम्हाला वाटते तुम्ही व्यक्त करता तसंच ते व्यक्त व्हावं म्हणून. हां, हे सगळं झालं. आता आपण काय करायचं? आता तुमच्या दृष्टीनं तुम्हाला वाटणंही बरोबर आहे. मी म्हटलं ना, बऱ्याच स्त्रियांना असं वाटते, फक्त त्यांना बोलण्याचं धाडस नसते किंवा काही उपयोग बोलून असं वाटत असते. त्यामुळे तुमचा प्रश्न खूप सुंदर आहे, परत परत सांगते मी. आ आता तुम्ही काय करायचं? आपण आपली ड्युटी व्यवस्थितपणे प्रेमानं करायची, म्हणजे त्यांनाही जाण जाणवत असते. किंवा तुम्हाला बैला एकात तुम्हाला चान्स मिळेल, ते तुमच्यावर किती प्रेम करतात, किती तुम्ही म्हणजे स्पेशल आहात त्यांना हे जाणवते. हे तुम्हाला कुठेतरी एका तसा प्रसंग पण भेटेल. मुलांचं व्यवस्थित करतात ना, आपण काय करायचं आता आपल्या दृष्टीनं? ते बाकी सगळं आपलं करतात, घरातलं घेतात, आपल्या ड्युटी व्यवस्थित करतात, ओके, thank you म्हणायचं. किती तर न करणारी लोकं असतात, बायकांना बाहेर जाऊन मिळवून आणून मुलांना खायला घाला, आपली तर तशी परिस्थिती नाही ना, thank you म्हणायचं, ओके. आपण आपल्या ड्यु ड्युटीमध्ये कुठेही कमी पडायचं नाही. त्यांचे आवडीचं करा, त्यांना हवं तसं व्यवस्थितपणे वागा. ॲट the same time मुलांचं पण कर व्यवस्थित करा.
हे सगळं करताना त्यांनाही जाणवते आपली बायको किती करते आपल्यासाठी. हां, त्यामुळे आपण आपल्या कर्तव्यात कुठेही कमी पडायचं नाही. आणि ह्याचे पलीकडे काही का नाही, आपण काहीतरी आपली एखादी हॉबी घ्यायची आणि त्या हॉबीत आपण बिझी राहायचं. नाही ते काय होते, मी पूर्वी एक व्हिडिओ केला होता बघा, एम्प्टी सिंड्रोम म्हणून. बऱ्याच बायकांना हा निर्माण होते, म्हणजे मुलं मोठी होत जातात, त्यामुळे काय होते मग आपल्याला रिकामा वेळ भरपूर मिळतो हातात, मग काहीतरी गोष्टी डोक्यात येते आणि घर करून बसतीये. मग काय करायचं, आपण पण बिझी राहायचं. तुमच्या आवडीची हॉबी काही तुम्ही परस्यू करा, बिझी राहावा, त्यातनं तुम्ही पण बिझी राहता आणि बाकीच्यांना पण फायदाच होतो त्यातनं. कुठलाही तुम्ही तुमची हॉबी शोधून काढा, तुमचं तुम्ही बिझी राहावा, म्हणजे तुम्हाला असे कधीच विचार डोक्यात येत नाहीत. मोस्टली मला वाटते मी तुमचा प्रश्न व्यवस्थितपणे सांगितलेला आहे, त्यामुळे समजून घ्या. फक्त माणसं वेगवेगळे टाईप असतात, काही काही गोष्टी आपले इनप्रिंट झालेल्या असतात, त्याच्याप्रमाणे आपण वागत असतो. पण ते तुमची काही काळजी घेतात, सगळं आपली कर्तव्य पूर्ण करतात, त्यामुळे असं असेल. आणि एक गोष्ट म्हणजे तुम्ही लिहिलात बाकी ऑफिसचे लोकांशी वगैरे ते व्यवस्थित वागतात, म्हणजे कळते त्यांना. आणि बाहेरच्या लोकांशी कसं वागायचं हे आपल्याला माहीत असते. आणि तुम्ही आणि एक लिहिलात नातेवाईक तुमचे लोकांशी ते भांडतात, त्याला पण कारणं असतील. ते लोक ह्यांच्याशी कसं वागतात, कधी भांडण असू देत, काही एकाच बाजून होत नाही, दोन्ही हातांना टाळी वाजते. ते लोक कसे वागतात ह्यांच्याशी, किंवा ते पूर्वी कसं वागलेलं असते, त्यामुळे ह्यांचे मनात कुठे तर घर करून राहिलेलं असेल. कधी कधी असं होते, आपली परिस्थिती नसते तेव्हा लोक सगळी कशी बघतात, मग आपली परिस्थिती सुधारल्यावर लगेच कसं आपले जवळ येतात, हे सगळं आपण जगात बघतोय. त्यामुळे तुम्ही सांगितलं ऑफिसमध्ये व्यवस्थित वागतात ते. आणि लेडीज विषयी म्हणजे बघा, आपण कोणी पुरुषांनी लेडीजशी बोलताना with respect, with due respect व्यवस्थित वागतो. संस्कारी माणसाचं हे मेन पहिलं लक्षण आहे. म्हणजे ते काही तुम्ही मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका, त्यांच्याशी प्रेमानं वागा, व्यवस्थित करा आणि तुमचं तुम्ही बिझी राहावा. That is very very important.
काहीतरी स्वतःला तुमचे आवडीचे कामात गुंतवून घ्या, हॉबीमध्ये गुंतवून घ्या आणि मस्तपैकी राहावा. तुमचे काही चेंजेस वाटल्या तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.